Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. आज आता आम्हाला आहो सरप्राईज देणार आहे. मी आणि आरव आम्हाला घेऊन चाललेत कुठे ते अजून आम्हाला माहिती नाही आहे. तर आज आहे सरप्राईज, तो तुम्ही पण राहा माझ्यासोबत. मॉलला आलो आणि गाडी चालवली नाही असं होणारच नाही. गेले.
आरवने अर्धवट गेम ठेवला म्हणून ते शेवटी आता बसलेत. एक इकडे लेक बसलाय आणि एक इकडे बाबा बसलाय. आ बाबा आणि लेक खेळतायत. दोघ जण बसलेत आता. फायनली आम्ही आलोय स्नॅक्स खायला. आमचा फेवरेट प्लेस लक्ष्मी, जे काय आहे ते बेलापूर साईडला, तिथे आम्ही नेहमी येतो. प्युअर व्हेज आहे ना, आज उपवास आहे म्हणून आम्ही आलोय. फायनली रवा मसाला डोसा मागवलेला आहे, चटणी आणि सांबार. एक पावभाजी मागवली, एक साधा डोसा.
गाईस, बोट चालवलेली आहे आम्ही. मला दाखव. ही बघा, त्या बोट यात्रेमध्ये भेटतात अशा. त्यामध्ये खाली पाणी टाकायचा, मग कापायचं दरवाजीला, मजा येते दरवाला. पडात मध्ये पाणी घेतलेलं आहे, बघू शकता.
माझ्यासोबत नाही आहे.
आणि ही ना बोट दिदूला खूप आवडते, ही गोल फिरताना. काय काय कापूर कापूर नाही, कापूर आहे काय चालू तुला.
ते काय ते काय ते ते नाही, ते बघ.
छान.
कसं केले दादानी? लांबून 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 लांबून.
फायनली आता आम्ही घरी आलो. जी वस्तू मला घ्यायची होती ती घेतली आहे. खरं तर मला एक बॅग घ्यायची होती, ती घेतली आहे, पण ती आता सध्या ऑनलाईन ऑर्डर केली आहे म्हणून तिथून येणार आहे. आम्ही झूपची मला एक बॅग हवी होती कधीपासून. माझी ॲक्च्युली ही गिफ्ट आहे, पाडवा गिफ्ट आहे, तर मला ती हवी होती, तर ती घेतलेली आहे. पण आता एकावर एक आम्ही फ्रीमध्ये, म्हणजे 1400ला मला दोन पडत आहेत, त्या आम्ही घेतल्या आहेत. मग त्या ऑनलाईन येणार आहेत म्हणून मग आता काय मी दाखवू शकत नाही, येईल तेव्हा मी नक्की दाखवेन. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.